तर काय भावना आहे याबद्दल?
आज पिंपरी चिंचवडमध्ये, चिंचवड गावामध्ये विशेष नावाजलेलं फाउंडेशन रिवा फाउंडेशन यामध्ये मी एक संचालिका म्हणून पण काम करते आणि त्यातून आज जो उद्योजकांसाठी म्हणजे महिलांनी बाहेर येऊन काहीतरी स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवावा यासाठी हे फाउंडेशन काम करत आहे. आमच्या फाउंडेशनमध्ये अशा हजारो महिला आता आमच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या हजारोंची संख्या लाखोंवर जाणार आहे आणि यासाठीच रिवा फाउंडेशन काम करत आहे. याच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षाताई सोनार ह्यांनी ज्या घरात बसलेल्या महिला आहेत अशा प्रत्येकीला व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम चालू केलं आहे आणि एकंदरीत अशा 1000 महिलांच्या गटाच्या त्या अध्यक्ष झालेल्या आहेत आणि अशा हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाईल आणि नक्कीच महिला सशक्तीकरण हे एवढं प्रबळ होईल की आज पुरुषांच्या प्रमाणे महिलाही एक उत्कृष्ट उद्योजिका म्हणून ओळखल्या जातील.
नेहमी म्हणजे तुम्ही आता मेडिकल फील्डमध्ये आहात, पण हे सगळं म्हणजे तुमचा व्यवसाय करत असताना चिकित्सकाचा तुम्ही नेहमी एक सामाजिक बांधिलकी जपता. हा पुरस्कार मिळाल्यामुळे तुम्हाला अजून प्रेरणा मिळेल हे सगळे काम करण्याची.
हो, नक्कीच प्रेरणा मिळेल. सामाजिक बांधिलकी यामुळे जी उद्योजकांना मदत होते ही अनिवार्य आहे, म्हणजे याचा शब्दातही उल्लेख करता येत नाहीये, कारण यामुळे होणारी ओळख ही माणसाला नेहमीच आपल्या व्यवसायासाठी खूप आणि खूप प्रेरणादायक ठरते.
पण आज पिंपरी चिंचवडचाच म्हणजे एक फाउंडेशन तुमच्या पाठीशी उभं राहिलंय, तुमचं कौतुक करतंय, तर तुम्हाला म्हणजे बळ मिळणार आहे ह्या सगळं तुमच्या कामामध्ये.
हो, नक्कीच. या फाउंडेशनद्वारे आमच्या महिलांची हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाणार आहे आणि यातच आम्ही सर्व महिलांनी सशक्तीकरण आहे याच्यासाठी खूप म्हणजे खूप सपोर्ट फाउंडेशनमधून भेटत आहे.
सर शिवम
पणे उभे असतात, बाळाला सांभाळतात देखील आणि मॅडमला पाठीशी त्या खंबीरपणे साहेब उभे असतात. म्हणूनच मी पती पत्नींचे या ठिकाणी खरंच स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत. तसेच या ठिकाणी सन्माननीय.
सर काय भावना आहेत एक व्यावसायिक, एक उद्योजक म्हणून आणि एक इन्व्हेस्टर म्हणून तुम्ही राज्यात आणि देशात तुमचा वावर आहे आणि आज तुमच्या कामाची जी दखल आहे ते रिवा फाउंडेशनने घेतली. हे सगळे करत असताना तुम्ही सामाजिक बांधिलकी करता मुळात, त्यामुळे आज तुमचा सत्कार होत आहे, काय भावना आहेत सांगा?
जय हिंद, जय शिवम असोसिएट. आज रिवा फाउंडेशनने जो प्रोग्राम घेतलेला आहे, ॲक्च्युली तो आमचा दुसऱ्या वर्षाचा कार्यक्रम आहे हा. आणि आम्ही शिवम असोसिएट म्हणून इथे आलेलो, त्यासाठी आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमचं हे कार्य आहे ना, हे पूर्ण इंडियामध्ये आम्हाला पसरवायचं आहे. आज आमच्याकडे जवळपास 18,000 माणसं आहेत. आम्हाला पूर्ण प्रत्येक घरामध्ये एक शिवम असोसिएट आम्हाला हे करायचं आहे. त्यासाठी
सर याचबरोबर शिवम असोसिएट्स बरोबर अजूनही तुमचे बरेच सारे उपक्रम आहेत, म्हणजे गुरु वेलनेस किंवा इतर असतील, त्याविषयी काय सांगा?
उद्योग आपल्याला करायलाच पाहिजे, कुठल्या ना कुठल्या उद्योगाने आपण पुढे जायला पाहिजे. आणि हे आजच्या युवकासाठी हा एक चांगला मार्ग म्हणजे एक प्रोत्साहन करतो आपण की त्यांनी सुद्धा पुढे पुढे येऊन आपलं हे करायला पाहिजे.
मला एक लास्ट प्रश्न राहील तुम्हाला की तुम्ही हे सगळे जे शिवम असोसिएट्स होते, बेसिकली मोस्टली डिफेन्सचे पर्सन आहे, ते सगळ्यांनी येऊन हा जो असोसिएट्स आहे आज देश पातळीवर ग्लोबली नेलेला आहे. तर तुम्ही लोकांना अपील कराल की याच्यावर अजून त्यांनी जो विश्वास दाखवला तो अजून वृद्धिंगत करावा?
नक्कीच नक्कीच, सर्वांनी विश्वास दाखवला तर आणखी शिवम असोसिएट पुढे जाईल. तसंच आमचं रिवा फाउंडेशन पण खूप पुढे जाईल. आणि सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी आमचं शिवम असोसिएट जॉईन करा. ॲटलिस्ट एकदा येऊन बघा फक्त काय आहे ते, त्याच्यानंतर ॲटोमॅटिक तुम्हाला सर्वांना सबस्क्राईब समजेल काय. Thank you.
Milind Botre, मैं एक सर्विसमैन हूँ और को डायरेक्टर शिवम एसोसिएट फ्रॉम बेलगाम. जय हिंद.